नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. चैत्र चाहूल लागताच मनावर अधिराज गाजवत असणारा फळांचा राजा आंबा, आज मी तुम्हाला त्या राजाची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. इथे मी एक कप साखर घेतलेली आहे. आता ही साखर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये तीन ते चार विलायची घालायची आहे आणि बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे याची पिठी साखर तयार होईल आणि साखरेबरोबरच विलायची पण बारीक होऊन जाईल. तुम्ही पाहू शकता इथे आपली पिठी साखर पण तयार झालेली आहे आणि यामधली विलायची पण अगदी बारीक झालेली आहे. आता इथे मी छान असे रसाळ दोन आंबे घेतलेले आहेत. आता आंब्याच्या वरील साल काढायचा आहे आणि आतला भाग जो गाभा आहे आंब्याचा तो काढून घ्यायचा आहे. आंब्याच्या वरचे साल काढून झालेले आहे आणि आता आतला गर जो आहे तो मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. अशा प्रकारे दुसराही आंबा असाच साल काढून आणि गर त्याचा मिक्सरच्या भांड्यात घ्यायचा आहे. आता मिक्सरला लावून मिक्सर फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आंब्याचा गर छान असा पातळसर असा तयार होईल आणि ज्या घुटळ्या आहेत ना त्या घुटळ्या राहणार नाहीत. मिक्सरला फिरवून झालेला आहे. आता आपण उघडून पाहूया किती छान असं बघा फेटल्या गेलेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घ्या. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये चक्का घ्यायचा आहे आणि चक्का चार ते पाच मिनिटे फेटून घ्यायचा आहे, म्हणजे चक्क्याच्या सर्व घुटळ्या निघून जातील आणि चक्का असा मऊसूत होईल. तुम्ही पाहू शकता तीन ते चार मिनिटांनंतर चक्का छान फेटला गेलेला आहे आणि त्यामधील गुठळ्या पण सर्व फेटलेल्या आहेत. आता इथे एक कप पिठी साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर घालायची आहे. मी साखर बारीक करून घेता वेळेसच विलायची बारीक करून घेतलेली आहे. पिठी साखर घालून झाल्यानंतर आता पुन्हा एकदा दोन मिनिटे छान असं फेटून घ्या. तुम्ही पाहू शकता आता चक्क्याचे मिश्रण मऊ झालेले आहे. आता यामध्ये दोन आंब्याचा गर घाला आणि एकदा तीन ते चार वेळा छान असे फेटून घ्या. तुम्ही पाहू शकता चक्क्याचे मिश्रण हलके आणि मऊ झालेले आहे. आता यामध्ये थोडेसे जायफळ किसून घ्या.
आणि केसराचे पराग घाला. आणि आता बदामाचे काप घाला. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू घातले तरी चालेल. चला तर मग आता तयार झालाय खाण्यासाठी आम्रखंड. आणि याचबरोबर पुरी पण तळून घेऊया खाण्यासाठी. काय मग रेसिपी आवडली ना? मग वाट कसली पाहताय, करायला घ्या. अगदी झटकीपट असा आम्रखंड खाऊन सांगा कसा लागला. तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.